नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यासाठी आता देशांतर्गत आणि जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 15 तारखेनंतर जो बदल होणार आहे तो बदल कशामुळे होणार आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडू शकतंय का की ज्यामुळे 15 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात बदल होणार, आणि जर बदल झाला तर मग या ठिकाणी 15 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी मित्रांनो सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर लक्षात घ्या, देशांतर्गत जो सोयाबीन बाजारभाव आहे तो आता आंतरराष्ट्रीय बाजारात निश्चित करणार, कारण देशामध्ये सध्या सोयाबीनची आवक व्हायली का तर अजिबात नाही. म्हणजे जो काही बाजारभावात त्या ठिकाणी चढ उतार होणार सगळं आंतरराष्ट्रीय बाजारामुळे होणार. मग आंतरराष्ट्रीय बाजारभावाची स्थिती सध्या काय आहे? तर आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सिबॉटवरती $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे आणि 15 तारखेनंतर म्हणजे 15 सप्टेंबर नंतर अमेरिकेचं सोयाबीन बाजारात यायला सुरू होईल आणि अमेरिकेचं सोयाबीन एकदा बाजारात आलं तर बाजारभाव कोसळणार नाहीत बरं काय, कारण जी घसरण व्हायची होती ती होऊन गेली. आता याचा अर्थ लक्षात घ्या की अमेरिकेमुळे फक्त देशांतर्गत बाजारात आपल्याला बाजारभाव हे सुधारताना दिसतील आणि सीबॉटवरती सुद्धा सुधारताना दिसतील. कारण मागच्या 15 दिवसापूर्वी जेव्हा अपडेट आली होती की अमेरिकेतील उत्पादन प्रचंड वाढणार, तर त्यानंतर बाजारभाव 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती गेला. देशात 3900 आणि जागतिक बाजारात $9.30 प्रति बुशेल्स. आता झाले काय मित्रांनो की आता ही स्थिती क्लिअर झाली, डायजेस्ट झाली. जरी उत्पादन वाढलं तरी खालच्या स्तरावरून बाजारभावाला आधार मिळणार आणि बाजारभाव वाढत जाणार. आणि तुम्हाला सांगतो 15 सप्टेंबर नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो या घडामोडीमुळं आपल्याला $10.50 प्रति बुशेल्स पार जाताना दिसेल. आणि त्याच्यामुळे अशी शक्यता आहे की देशात कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 रुपये तेजी सोयाबीनच्या बाजारभावात दिसू शकते. आणि या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारात आपल्याला 4200 ते 4500 दरम्यान दिसेल, जी भाव पातळी सध्या 4000 ते 4400 दरम्यान आहे. आणि अति अनुकूल परिस्थिती आली तर 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4600 पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. तर ही होती मित्रांनो आपल्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे की 15 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.